मुलगा आणि मुलगी व्हॉट्सअपवरती चॅटिंग करत असतात. मुलगी, चल बाय, आई ओरडत आहे. मुलगा, वडिलांना सांग की मग हळूहळू करा. लग्नाच्या पहिल्या रात्री मुलगी नवऱ्याला बोलते. मुलगी, कृपया माझ्याजवळ येऊ नका तुम्ही. नवरा, का, काय झाले? मुलगी, मी आईला वचन दिले आहे की लग्नानंतर हे सर्व सोडून देईल. एक व्यक्ती बस स्टँडवर आपल्या सहा मुलांसमवेत उभा असतो. तिकडून एक स्त्री येऊन त्याला विचारते. स्त्री, ही सर्व मुली तुमची आहेत का? व्यक्ती चिडून, नाही, मी एका कंडोम कंपनीत काम करतो आणि ही सर्व माझ्या कस्टमरची कंप्लेंट आहेत. संभोगानंतर मुलगी, जानू, तू दरवेळेस एवढ्या लवकर का डिस्चार्ज होतो? मी तर इतक्यात थकत नाही. मुलगा, बेंचोत, रोड कधी संपतो का? नेहमी पेट्रोल संपते ना.
有人。
काही मुली डायटिंग करून इतक्या बारीक होऊन जातात की मुलगी असल्याचे सर्व सबूतच मिटवून टाकतात. प्रेमी, मला एक किस दे ना. प्रेमिका, नाही, मी गर्भवती होऊन गेली तर? प्रेमी, किस केल्याने गर्भवती कशी होणार? प्रेमिका, कारण मी एकदा सुरू झाले की मग कोणाच्या बापाचं ऐकत नाही.
<laughs> No, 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 no.
गांडीवर इंजेक्शन देताना डॉक्टरांनी कोमलला विचारले, डॉक्टर, प्रायव्हेट सेक्टरमध्ये कामास आहे का? पिंक पिंकी, हो. तुम्हाला कसं काय कळलं? डॉक्टर, तुमची फाटून पडली आहे म्हणून विचारले. मुलगा, काम कसे सुरू आहे सध्या? मुलगी, काम काही नाही यार, बसून बसून खुर्ची तोडते आहे फक्त. मुलगा, चल मग झोपून झोपून पलंग तोडूया. कोणत्या तरी महान व्यक्तीने सांगितले आहे की दिल तुटण्याचा आवाज येत नाही, पण सील तुटण्याचा आवाज एका खोलीतून दुसऱ्या खोलीपर्यंत जातो. म्हणून कधीही जोरदार गाणे लावून गपागप करा.
<laughs> No, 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 no. <laughs>